चला तर मंडळी, मी नवीन गॅसस्टोव्ह घेतलेला आहे. म्हटलं यावर पहिला पदार्थ मस्त रसरशीत गोडधोडच व्हायला हवं. आता दसरासुद्धा आहे, झटपट तयार होणारा pineapple sheera किंवा अननसाचा शीरा करूया. अतिशय मऊ लुसलुशीत आणि रसरशीत होतो. आपण खास पद्धतीने करतोय त्यामुळे अननसाचा स्वादसुद्धा मस्त उतरतो. छान असं मस्त गोडसर आणि पिकलेलं अननस घ्यायचं, त्याची साल आणि जो डोळ्यांचा भाग असतो तो काढून टाकायचा. अर्धा अननस इथे मी घेतलेला आहे. त्याच्या मध्यभागी अगदी जाड आणि कडक जो भाग असतो तो खायचा नसतो, त्याला आपल्याला काढून टाकायचं आहे. म्हणून या पद्धतीने अननस आपण उभं चिरून घेतलं म्हणजे हा जाडसर कडक भाग काढून टाकणं अगदी सोपं होतं. हा जाडसर कडक भाग खाल्ला तर घशामध्ये जास्त खवखवतं, म्हणून अननसाचा हा जाडसर भाग खायचा नाही. या पद्धतीने हा जाडसर भाग आपण काढून टाकूया. अननस निवडताना ना मंडळी चांगलं पिकलेलं आणि गोडसर घ्यायचं, अजिबात कच्चं अननस वापरायचं नाही. आता हे अननस जमेल तितकं छान असं बारीक चिरून घ्यायचं आहे. तर इथे संपूर्ण अननस चिरून घेतलं. जरा वेळ बाजूला ठेवू, शिऱ्याचं साहित्य पाहू म्हणजे अननसाचं प्रमाणही ठरवता येईल. सर्वात आधी संपूर्ण साहित्य मोजण्यासाठी एकच आकाराची वाटी सेट करून घ्यायची. इथे आपल्याला शिऱ्यासाठी पाणी लागणार आहे. एक वाटी साखर, एक वाटी बारीक रवा, अर्धी वाटी साजूक तूप. तुपाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. दोन ते तीन चमचे चिरलेले काजू बदामाचे काप, वेलची पूड आणि केशर. सर्वात आधी शिरा करण्यासाठी अननस शिजवून घ्यायचंय. ज्या वाटीने रवा साखर मोजला त्याच वाटीने बरोबर दीड वाटी चिरलेलं अननस घ्यायचं. जी आपण साखर घेतलेली आहे एक वाटी, त्यातली अर्धी साखर अननस शिजवताना घालायची आणि सारख्याच वाटीने थ्री फोर्थ वाटी म्हणजे पाऊण वाटी इतकं पाणी घालायचं आहे. आता हे अननस आपल्याला शिजवून घ्यायचंय. या पद्धतीने अननस शिजवून शिरा केला ना खूप मस्त स्वाद उतरतो. सुरुवातीचा मिनिटभर गॅस मोठा ठेवायचा. साखर विरघळली की मग गॅस लो टू मीडियम करायचा आणि कमी ते मध्यम आचेवरती अननस मऊसूत शिजेपर्यंत शिजवून घ्यायचे. साधारण बारा ते पंधरा मिनिटे लागतात. झाकण ठेवून मस्त असं अननस लो मीडियम फ्लेमवर शिजवायचं. अननस शिजत असताना प्रत्येकी तीन ते चार मिनिटांनंतर झाकण काढून त्याला जरा मॅश करायचं. चमच्याने किंवा मॅशरने मॅश करू शकतात. माझे केसर राहिले होते ते सुद्धा घालते आणि अजून जरा वेळ अननस शिजवून घेते. एकूण बारा ते पंधरा मिनिटांनंतर अननस मऊसूत शिजलंय. इतकं रसरशीत ठेवायचं, यापेक्षा जास्त कोरडं करायचं नाही. केसरमुळे मस्त रंग आलाय. केसर नसेल तर चिमूटभर खाण्याचा पिवळा रंग घालू शकतात किंवा नाही घातला तरीही चालेल. अननस शिजलंय, गॅस बंद करून बाजूला ठेवू. आता शिरा करण्यासाठी अर्धी वाटी तुपातलं साधारण दोन चमचे तूप मी उरवलं, बाकीचं कढईत काढलं.
तूप हलकं गरम झालं, गॅस कमी करायचा, त्यामध्ये एक वाटी बारीक रवा घालायचा. इथे मी बारीक रवा घेतलाय, शिऱ्याचं टेक्स्चर मस्त येतं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. आता मंद आचेवरती सतत मिक्स करत हलक्या तांबूस रंगावर येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा. रवा भाजताना गॅस कमी ठेवायचा, म्हणजे रवा आतपर्यंत भाजला जातो, छान फुलतो. गॅस मोठा ठेवला तर रवा करपतो आणि कच्चा राहतो, परिणामी शिरा चिकट होतो. रवा भाजला जातोय तोपर्यंत एकाकडे आपण पाणीसुद्धा गरम करायला ठेवूया. रवा भाजत आला की शेवटी सुकामेवा घालून दोन मिनिटे भाजून घेते. सुकामेवा तुम्हाला कुरकुरीत हवा असेल तर सुरुवातीला तुपामध्ये भाजून काढून घेऊ शकतात, मग रवा भाजायचा. रवा छान तांबूस रंगावर भाजला, यापेक्षा डार्क करायचा नाही. गॅस कमी करायचा. एक वाटी रव्यासाठी अडीच वाटी उकळतं पाणी यामध्ये घालायचं. एका हाताने पाणी घालून दुसऱ्या हाताने मिक्स करायचं, म्हणजे गाठी होत नाही. गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर रवा आणि पाणी गरम असल्यामुळे अंगावर उडू शकतं. पाणी घातल्यानंतर सतत छान मिक्स करून गाठी मोडून घ्यायच्या. एक ते दोन मिनिटांमध्ये रवा संपूर्ण पाणी शोषून घेतो. परफेक्ट बारीक रवा होता म्हणून अडीच वाट्या पाणी परफेक्ट आहे. जाड असेल तर तीन वाट्या घ्या. झाकण ठेवून कमी आचेवर एक दोन ते तीन मिनिटांची वाफ काढू, म्हणजे रवा छान फुलेल आणि शिजेल सुद्धा. एक दोन तीन मिनिटांची वाफ काढली, रवा मस्त शिजलाय, मऊ लुसलुशीत झालाय, अजिबात चिकट वगैरे झालेला नाही. यामध्ये शिजवून घेतलेलं पायनॅपल घालायचं. पायनॅपल शिजताना मी सांगितलं की या पद्धतीचं रसरशीत ठेवायचं, यापेक्षा पातळ नको किंवा घट्टही नको. यामध्ये उरलेली साखर घालायची. उरलेल्या तुपापैकी दोन चमचे तूप इथे मी अजून घातलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. एक वाटी रव्यासाठी आपण अडीच वाटी उकळतं पाणी घातलं, कारण अननसामध्ये सुद्धा थोडं मॉइश्चर होतं. हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि छान असा रंग आलेला आहे. मस्त असं एकजीव करून घेतलं. आता झाकण ठेवून कमी आचेवर दोन ते तीन मिनिटांची वाफ काढायची, म्हणजे साखरसुद्धा विरघळते, शिरा अजून मस्त फुलतो. एक दोन ते तीन मिनिटांची वाफ काढली, साखर संपूर्ण विरघळलेली आहे आणि शिरा किती सुंदर दिसतोय. एकदा तळापासून मिक्स करून परत एक दोन तीन मिनिटांची वाफ काढू. तर इथे परत एकदा दोन ते तीन मिनिटांची वाफ काढली आणि इथे रसरशीत मऊ लुसलुशीत अननसाचा शीरा तयार आहे. गॅस बंद करायचा. शेवटी पाव चमचा वेलची पूड घालायची आणि थोडंसं तूप उरलंय त्यातलं थोडंसं तूप मी अजून घालते, म्हणजे शिराला मस्त चकाकी येते, तुपाचा सुगंधही मस्त येतो आणि शिरा चवीला अप्रतिम असा लागतो. तर मऊ लुसलुशीत अननसाचा शीरा तुम्हीसुद्धा या दसऱ्याला नक्कीच ट्राय करा. या पद्धतीने अननस शिजवून शिरा केला की अननसाचा स्वाद मस्त उतरतो, त्याचसोबत खाताना दाताखाली छोटे छोटे अननसाचे तुकडे येतात, ते चवीला खूप मस्त लागतात. तर मंडळी, आजची ही अननस शिराची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही हा शिरा करणार आहात का तेही कमेंट करून जरूर कळवा.